सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सर्वांच्या लाडक्या गणरायाचा आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. शहर व परिसरात घरगुती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात संपन्न होत आहे. त्यामुळेच आठवड्यापासून घरोघर तसेच सार्वजनिक मंडळाच्या वतीने विघ्नहर्त्याच्या उत्सवाची जोरदार तयारी सुरू होती. बाजारामध्ये गणेश मूर्ती व सजावटीच्या सामानाचे स्टॉल लागलेले होते. बऱ्याच नागरिकांनी अगोदरच स्टॉलवर जाऊन आपल्या आवडीच्या गणेश मूर्ती बुक करून ठेवल्या होत्या. शाडू मातीच्या गणेश मूर्तींना जास्त मागणी होती. चालू वर्षी गणरायांच्या मूर्तीची किंमत तीस टक्क्यांनी वाढल्याचं विक्रेते मनीष तथा बापू आहेर यांनी सांगितलंय. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला तर काही नागरिकांनी आज सकाळी ढोल ताशांच्या गजर करीत घंटानाद व बाप्पांचा जयघोष करीत गणेश मूर्ती घरी घेऊन आले. घराच्या दरवाजाबाहेर बाप्पांना औक्षण करण्यात आलं. त्यानंतर भक्तिपूर्ण वातावरणात आणि वेदमंत्रांच्या जयघोषात ठिकठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. श्री गणेशाच्या आगमनाने वातावरणात चैतन्य भारावून गेले आहे. श्री गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करताना एकवीस पत्रींची आवश्यकता असते, पण या सर्व पत्री बाजारात मिळत नाही. ही अडचण लक्षात घेऊन श्रीमंत पेशवांचे सरदार ज्यांनी भगवान त्र्यंबकेश्वराच्या चरणी रथ अर्पण केला ते सरदार विंचूरकरांचे येथील तीर्थपुरोहित वेदमूर्ती रवींद्र अग्निहोत्री व सौ राजश्री अग्निहोत्री यांनी सालाबादाप्रमाणे येथील सर्व ब्रह्मवृंदांना पूजेमध्ये सांगितलेली एकवीस प्रकारची पत्री मोफत उपलब्ध करून दिली आहे. ही पत्री घेण्यासाठी समस्त ब्रह्मवृंदांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती. मागील दहा वर्षांपासून ते हा उपक्रम राबवित आहे. या उपक्रमाचे अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. स्वनिर्मित गणेश मूर्ती पूजेची परंपरा येथील काही घराण्यांमध्ये स्वतः गणेश मूर्ती तयार करून त्याची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. येथील पुरोहित हेरंब जयंत शिकरे यांच्या घराण्यामध्ये चौथी पिढी ही परंपरा पुढे नेत आहे. त्यांचे आजोबा कैलासवासी बाळकृष्ण शास्त्री शिखरे, वडील त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे माजी अध्यक्ष तथा त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे माजी विश्वस्त कैलासवासी जयंत शिखरे यांच्या पश्चात वेदमूर्ती हेरंब ही परंपरा कायम जपत आहे. तसेच येथील किरण शास्त्री देवकुटे हे सुद्धा स्वतः घर मूर्ती तयार करून त्या मूर्तीची पूजा करतात. जागर जनस्थानसाठी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.